गुंतवणूक असो किंवा राहण्यासाठी घर घेण्याचं तुमचं स्वप्न साकार करा सन डेव्हलपर्स सोबत. सर्वसामान्यांच्या बजेटमध्ये सर्व सुविधा देणारे NA clear title असलेले 125 प्लॉट्सचा प्रकल्प, खंडोबाच्या मंदिरामुळे प्रसिद्ध असणारे बाळे आणि बार्शी रोड हायवे लगत स्वतःचा ओपन प्लॉट असणं ही भविष्यासाठी अतिशय महत्वाची गुंतवणूक तर असेलच, याशिवाय स्वतःचं घर बांधून राहण्यासाठी सर्वोत्तम पर्याय. चेन्नई सुरत रिंग रोड लगत सन डेव्हलपर्स घेऊन आले आहेत सनराईज ग्रीन पार्क हा सर्वोत्तम प्रकल्प. या प्रकल्पाची वैशिष्ट्ये पुढील प्रमाणे: भव्य प्रवेशद्वार, अंतर्गत डांबरी रस्ते, ड्रेनेजची सोय, प्रत्येक प्लॉटला पाण्याची व्यवस्था, MSEB DP, street light, wall compound, आकर्षक झाडे, बगीचा, वॉकिंग ट्रॅक, CCTV camera, कर्जाची सोय उपलब्ध. प्रकल्पालगत शाळा, कॉलेज, दवाखाना, पेट्रोल पंप, मार्केट सुद्धा अगदी हाकेच्या अंतरावर.
सन डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन. संपर्क 9168800900. ऑफिसचा पत्ता: शॉप नंबर 4, वैभवशाली चेंबर, जुना पुणा नाका, हॉटेल शिवशक्तीजवळ, सोलापूर.
लोकसभा निवडणुकीबाबत मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी 24 मार्च रोजी बैठक घेतली. त्यामध्ये झालेल्या निर्णयानुसार सोलापूर व माढा या मतदारसंघातून गावनिहाय अनेक उमेदवाराऐवजी एकच उमेदवार देण्याचे ठरले आहे. याबाबत लवकरच नाव निश्चित करण्यात येणार आहे. समाजाच्या बैठकीत जे नाव ठरेल त्याच्या पाठीमागे मराठा समाज एक दिलाने सर्व ताकदीने उभा राहील, अशी माहिती सकल मराठा समाजाचे समन्वयक माऊली पवार यांनी दिली. अपक्ष म्हणून अर्ज दाखल केले जातील. उमेदवार निश्चित करण्यासाठी मराठा समाजाची लवकरच व्यापक बैठक घेतली जाणार आहे. त्याबाबत माऊली पवार यांनी अधिक माहिती दिली. आरक्षणाच्या मुद्द्यावरून समाजाचा रोष प्रकट करण्यासाठी राज्यात प्रत्येक मतदारसंघात 500 उमेदवार उभे करण्याचा इरादा मराठा समाज बांधवांनी केला होता. त्यामध्ये बदल करत एकच उमेदवार देण्याचा निर्णय झाल्याची माहिती माऊली पवार यांनी दिली आहे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.